एम्प्लॉयमेंट बेनिफिट, नोकरी करत असेल, जॉब करत असेल तर तुमचं ईपीएफ किती जमा झालं? ईपीएफ बॅलन्स कशाला असतो? एम्प्लॉयर प्रॉव्हिडंट फंड लॉंग टर्मसाठी ज्यावेळेस तुम्ही रिटायर होता, त्यावेळेस रिटायरमेंटमध्ये काही कॉन्ट्रीब्युशन करतो. तर मग ईपीएफ किती जमा झाला जॉब करणाऱ्या व्यक्तीचा हे त्याला माहिती पाहिजे दरवर्षी. वर्षातून एक दिवस असतो तो बर्थडे सेलिब्रेट होतो. त्या सेलिब्रेशनला कदाचित तुम्ही फायनान्शियल रिव्ह्यू करू शकता. मेजरली कॉर्पोरेट एम्प्लॉईज प्रायव्हेटमध्ये असतात ना, त्यांना एम्प्लॉयर खूप सारे बेनिफिट्स देतो. हे बेनिफिट्स पण त्यांना माहीत नसतात आणि त्यांना माहिती असतात ना, त्या बेनिफिट्सवरती ना नाईन्टी नाईन पर्सेंट डिपेंड असतात. त्यांना असं वाटतं की ते कॉर्पोरेट जॉबमध्ये प्रायव्हेट सॅलरीड आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, सेल्समध्ये आहेत, मार्केटिंगमध्ये आहेत, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये आहेत, that means आपला ई पी एफ आपल्या रिटायरमेंटला सफिशियंट होईल. ॲब्सोल्युटली रॉंग मिथ आहे. सो हा जो भ्रम आहे ना, हा मॅक्झिमम लोकांचा अजून फुटत नाही, कारण क्लॅरिटी कोण त्यांना देत नाही. तर ही क्लॅरिटी देण्याचं काम तुमचं आहे आणि जर तुम्ही नाही दिली ना, तर लोक मिस्टेकवर मिस्टेक करत राहणार. Maximum ninety nine percent majority population तरी पण मिस्टेक करते, प्लॅन बनवते, प्लॅन फॉलो नाही करत. का? कारण त्यांचा एन्व्हायरमेंट तसा नसतो.